चहा चालू दे. नाही नाही, जेवण करा ना. आमच्या बॅगेतही आहेत हे जेवण. करा करा. आता आम्हाला काही सवय नाही, आम्ही काही म्हाताऱ्या लोकांचं काम नाही चहा पियाचं. प्या तुम्ही चहा, आम्ही आहो ना. लाईव्ह
किती जण झाले?
पाहतात ना. आता एवढं सकाळी कोण नसेल.
अभी घूमे ना आए, खुला नहीं है, फोन के आए, अब क्या आया, घूमे है, आए हैं अभी आ, अभी आए हैं कुछ समय.
सर्वांना जय भीम. पंचशील धम्मध्वज यात्रा दोन हजार पंचवीस आज चैत्यभूमी मुंबई या ठिकाणी समारोपीय कार्यक्रम होणार. या कार्यक्रमात महाराष्ट्रातल्या सगळ्या भीमसैनिकांनी उपस्थित झालं पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्ती लढाईसाठी हे पंचशील धम्मध्वज यात्रा निघाली. भंते विनयाचार्य व भंते ज्ञानज्योती महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनात हे पंचशील धम्मध्वज यात्रा निघाली. आणि विशेष म्हणजे आता जे आकाश लामा होते ते सुद्धा आता या रॅलीत एक झाले. म्हणजे भिक्षू संघ सुद्धा आज या पंचशील धम्मध्वज यात्रेसाठी एक झाला आणि महाबोधी महाविहार मुक्त झाला पाहिजे यासाठी हा संपूर्ण भिक्षू संघ या ठिकाणी धम्मध्वज यात्रेत एकवटला आणि आज त्याचा समारोपीय कार्यक्रम चैत्यभूमी दादर या ठिकाणी आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमात ठीक बारा वाजता उपस्थित राहावे. तर भेटूया पंचशील धम्मध्वज यात्रेत ठीक बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन मुंबई दादर या ठिकाणी. आता चैत्यभूमी या ठिकाणी आहो. आताच बापाचे दर्शन घेऊन या ठिकाणी धम्मध्वज यात्रा निघणार आहे. हा चैत्यभूमीचा परिसर.
तेराव्याला नाही गेलं तरी चालेल.
वर पूर्ण दाखवलं पूर्ण. बायको येईन गलत टाइमात फोनवर.
जय भीम.
जय भीम.
कडक कडक बोलले, कडक सूत्रसंचालन केलं. बरं, मग आज कार्यक्रम काय आहे?
धम्मध्वज यात्रा निघणार येथून यात्रा आंबेडकर भवन कार्यक्रम.
अच्छा.
तुम्ही होता का?
नाही.
या ना, काढतो ना जा.
आता आपल्या चैत्यभूमी इथून निघणार.
हम्म.
आहे भरपूर माणसं आले.
हो.